दाखव आता नाचून. तो पण काम झाला नाही. आमचा नेहमी असाच असतो, पहिल्या टायमाला काहीच काम होत नाही. दोन तीन वेळा आम्हाला फेऱ्या तर मारायलाच लागतात.
काय आलतो ते काम वाटे काम नाही झाला.
बघ आला बघ कसा आला बघ आवरा टकलावा खराब बैल प्रेमी आहे म्हणजे. तुम्ही करता का आरती? आरती करता? नवा तुझ्यावर रागावला तो. Welcome back to my YouTube channel आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज जाम दिवसांनी मी अशी पहाटे उठले, म्हणजे चार वाजता तरी मी उठलो असेल, कारण आम्ही आज चाललो एकविरेला. पाच वाजता आम्हाला निघायचा. आता वाजले पाच, येतील ते जरा वेळाने. मस्त चिमण्यांचा आवाज येतोच, रोजच येत असेल पण उठत नाही तर कुठचा आवाज येईल. पार्टनर रेडी. नेहानी ड्रेस घेतले, काही स्पेशल आज. जाम दिवसापासून इच्छा होती एकविरेला जायची, आमच्यापेक्षा जास्त नेहाला इच्छा होती एकविरेला जायची.
फायनली चाललो.
<laughs> लग्नाच्या तयारीचे मुलं किती दिवसापासून घाई गडबडच चालू ह. आधी आम्ही फार्म हाऊसला गेलो, तो समजा लग्नाची तयारीचा पार्ट नाही, पण काल शॉपिंग, अजून कारव्याला गेलेलो पत्रिका ठेवायला ना. काल तर रात्री गेल्यावर बारा वाजता ना, आज लगेच चार वाजता उठायला पण लागले. पण एकविरेला जायचं ह म्हणून एक्साइटमेंट होती. कब आएंगे और कब जाएंगे. नेहा पॉपकॉर्न खाते हुए. अजून एक तास तर लागेल जायला,
पण छोटावाला ना, यो मोठावाला वेगळा ना.
माहिती ना.
तो ना.
हे बघ आडव पण न्यायला.
हा हा हा.
<laughs> आताच आम्ही खाली मंदिरामध्ये पत्रिका ठेवल्या, आता वरती जायचा.
येऊ दे काय
हम्म बाबूचे मुलं हळूहळू काम आहे यांचा.
हा त्याला पाठवू इकडे माझं.
दाखव आता नाचून. नेहा थकली. आमचा रेस्ट टाइम.
माझा नाही, मी कुठं टाकले हो? तुमच्या मुलं
तुम्हाला नाचायचा अजून. बाबू कुठे गेला? आताच आम्ही पाच पायरीवरती दर्शन घेतलं, अजून अर्धा डोंगर तर चढायचा असेल. नेहाच काही उदास उदास. तिची पार्टनर नाही आली वेदिका, तिला वेदिका पाहिजे होती.
थकले ती.
सगळ्यांपेक्षा लो एनर्जीवाला माणूस मी एकटी जाऊ इथं, बाकी सगळी ठीकठाक वाटतात.
सबसे एनर्जेटिक कौन है?
कोण <laughs> सांगा कोण?
मैं हूँ, मैं.
नाही हो, पोहोचू आता जरा जराशाच पायऱ्या झाल्या असं मला वाटतं.
पोहोचलो काय?
<laughs> बघूयात. असं कपडे घालून चढण्यान ज्या मी इझी गोष्ट, असा ड्रेस घालून चढून दाखवा <laughs> तेव्हा समजेल कसा वाटतं. हो, मला वाटलेलं मी एकटीच थकल्या हो. थके हारे लोक. कॅमेरा चालू झाला पोच चेंज.
मी नाही टाकलो अजून, मी नाही टाकलो अजून.
पोचतलो आता कशी तरी थकत थकत सगळी चढल्यांवरती. वरती थंडावा, जास्त ऊन नाही कारण आम्ही लवकर आलो. उन्हाची आलो असतो मग अजून वाट लागली असती. नेहा फुल थकलेली दिसतो. एकच माणूस जास्त खुशी नेले. जत्रा आता संपले म्हणून जास्त गर्दी नाही, नाही तर जाम गर्दी पण असते. आता मंदिरात चाललो जरा लाईन.
फोटो ना काढू.
दर्शन घेऊन झाले ना, सगळी चिल करताना इथं थंडा क्लायमेट. बोला बोला ना, लॉक चालू केल्यावर कोणच नाही बोलत. आता आमचा फोटोशूट झाले, आम्हाला जायचा घरी. तसा लवकरच दर्शन झाले, घरात जायची तर इच्छा नाही पण जायलाच लागणार आहे ना. त्याला मग मागं उभं राहायचं, काही बोलायचं नाही, ते सगळे याच्यात दिसायचं, बोलायचं काहीच नाही.
हा दिसता नाही मला, ग्लास दाखवत आहे का मला?
मग बोल म्हणजे बोलायचं काही नाही, जेव्हा व्लॉग बंद करतो ना तेव्हा बोलतात. उतरलो डोंगराच्या खालती, पण आता थोडीशी शॉपिंग करायची आणि नंतर जेवायला पण जायचं. <laughs> मला नाही, तुम्ही तुम्हाला घेतले सांगा ना जेल्या.
हिला घेऊन द्यायची.
नवरा पैसे द्यायला असल्या फटाफट सामान जायचा. आत्ताच ते मला सोडून गेलं घरी. घरी पोचलो पण अजून मला यकीन पण होत नाही गावरे लवकर जाऊन घरा आलो, कारण एकविरेला कवा असा झुलाच नाही का गेलो आणि आवरे लवकर घरी आलो. जाम दिवसांपासून इच्छा होती एकविरेला जायची, ती आज पूर्ण झाले. पत्रिका घेऊन तर जायचंच होतं आम्हाला. जाम खुश आहो मी एकविरेशा आल्यापासून. दुपारी तिकडून आलो, मला वाटतं तीन वाजेपर्यंत आलो असू. त्यानंतर मी झोपलेलो, कारण किती दिवस जाम धावपळ होती म्हणून तब्येतच बरी वाटत नव्हती. तर आता सगळ्या घरांच्या पोरी आल्या. आमची थोडीशी साधी सुधी लो बजेटवाली पार्टी आहे त्याच्यासाठी. <laughs> क आपला आज
पार्टी
पार्टी ना पार्टी पार्टी कोणालाच नाही बोलता येत.
पार्टी.
पार्टी पार्टी
कण्याची पार्टी आपली.
जत्रेची.
हा <laughs> एवढं डेंजर काम आमचा एक.
तो गाणी बोल. ते पार्टी थे थे पार्टी ते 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 तू पार्टी.
आपाती पाती आपाती ते आपाती.
किती दिवस झालं या सगळ्या जाम काम करतात, आमच्यापेक्षा जास्त काम यावी केले. थांब ना ग, बोलून दे ना मला. कालच एकविरेशा जाऊन आल्या ना शॉपिंगला, आज परत चालल्या. रोजच बाहेर जाणं चालूच आहे, लग्न होपर्यंत येतं काही संपणार नाही. मी ठरवता कुठे जायचं नाही, आज घरानेच राहू, पण ते पॉसिबलच होत नाही. हल्ली वेळच नाही, त्याच्यामुळे जाम घाई चालू आहे ना. व्लॉग ह एडिट करायचा तो पण एडिट करायला टाईम नाही, तो पण तसाच आहे. आता वेळ भेटला तो पण एडिट करायला लाग. घाई झाली, आता फटाफट जातो. आम्ही गेलो शॉपिंगसाठी, आम्हाला ज्वेलरीचे दुकानात जायचा होता, पण आज महावीर जयंती आहे त्याच्यामुळे मला वाटतं त्यावेळी बंद ठेवलं दुकानं. तो पण काम झाला नाही. आमचा नेहमी असाच असतं, पहिल्या टायमाला काहीच काम होत नाही, दोन तीन वेळा आम्हाला फेऱ्या तर मारायलाच लागतात. त्याच्यामुळे आम्ही जाऊन जरा नाश्ता केला, दोन तीन पत्रिका उठल्या. आता बघू थोडासा कुठेतरी फिरू किंवा मग डायरेक्ट घरी जाऊ. तुम्ही बोला काहीतरी.
काय आलतो ते काम वाटे काम नाही झाला.
काहीच बोलत नाही. काल पण आम्ही एकविरेला गेलेलो, कोणच नाही माझ्या व्लॉगमध्ये बोलण्यासाठी, मी एकटीच आहो. नेहा पण होती, ती पण बोलत नव्हती, कोणच बोलत नव्हता. कशा माझा व्लॉग व्हायचा जर तुम्ही लोक काहीच बोलत नाही. चला आता कुठे जायचं मग?
चला ते काय घ्यायचं ते घेऊन टाकू.
आता सनग्लासेस घेतो, भेटली नाही, बरीच दुकानं फिरल्या ना, आता गेल्या बघू भेटते का नाही. चला आता इथं पण नाही आवडला, जसा बघले तसाच पाहिजे तो भेटतच नाही. चार पाच दुकानं फिरल्या, अजून फिरायची, दुसरा नाही चालणार,
तोच पाहिजे.
तोच पाहिजे. चला शोधू आता.
पूर्ण कामात झाली नाही, गॉगल पण आवडला नाही ना, जो काम मेन करायचा होता तो पण झाला नाही. आता घरी जातो, मी केले ओला बुक, आता ये जातील त्यांच्या घरा, आम्ही जाऊ आमच्या घरा.
चला.
चला बाय. आज जाम दिवसानंतर आमच्या बबल्यानी पण शर्यत जिंकलेली, आता तो पण येतो आरती करायला. कवऱ्या करवल्या आल्या बबल्याची आरती करायला. वराड पण चालले. जतीन शेठ म्हात्रे लाईट झाले डिस्को. कुठे त्याला जाऊन चालली? बबलू आ रहा है.
अरे
लेके आ गया बबले शेठ, भारी ड्रायव्हर, एकदम हेवी ड्रायव्हर.
चल
बघ आता कसं ये,
इथंच येईल आता तो.
त्याला माहित आहे त्याची जागा ती आहे इथं.
बबलू शेठ पहिला इकडेच आहे.
तर इथं तुला ते इथं
बादली येले
ए बादली बघू, तो दाखवीत पण नाही बादली आपल्याला.
चमकत.
बादली बघा,
बादली दाखव ना रे बाबू.
बादलीला मस्त माणूस ठेवले तर तो देत पण नाही.
हा
गुलाब आहे दूध वाटत
बबल्याची एंट्री
नाही, ड्रायव्हर उतरले
पके दिवसानले. बघ आता पहिले गुल त्याला पूजन.
तो बरोबर बादली सांभाळायला माणूस ठेवले.
माझं नाव टाकायला सांग. त्यांचा कंचा
थांब देईन खाऊ, देईन खाऊ. लाटे पेड़ धोले
कसा डोळा चमकतोय बघ बबलूचा. ए थांब निधी, बघ आला बघ कसा आला बघ. आवरा टकला अर्धा ताई खाली.
परतच खाते.
अजून भयंकर बाई खालती परत.
अरे
ए बबलू शेठ
परतच खाते.
रांजणोलीवाला.
अरे इथं आलं पाणी कसं आलं रे?
ताई खालती कवरा टकले.
यो इकडं पण आहे.
तया ठेव ते कट्ट्यावर ठेव ना, ते तुझ्या मानेला लागल.
दे तो उचल.
ते कट्ट्यावर ठेव ना, तो खल
नाही तो खात.
खल. हे बघ कलर पण नाही ना जाणार त्याच्या चेहऱ्याच्या.
तू खात ग.
ए आणि कला उचकून नेला.
दुसऱ्या बैलाने घाला.
बघ नवा ना नवा खराब अं, बैल प्रेमी आहे म्हणजे. तुम्ही करता का आरती? आरती करता? नवा तुझ्यावर रागावला तो.
जाम गुलाल लागला. हात साफ करते का तू?
प्यार बबलू अ, पलाला पलाला पलाला.
बबल्यानी बऱ्याच शर्यती जिंकल्या, तरी मधी मधी काही जिंकल्या नव्हत्या. तर आज परत जिंकले तर जाम खुशी पण झाले. जाम दिवसानंतर आला बबल्या आरती करायला. आणि लग्नानंतर मी या सगळं जाम मिस करेन, कारण नेहमी मी आणि चानू जात असतो त्याची आरती करायला. आता परत का माहेरी असलो किंवा काही तेव्हा समजा त्याची आरती करायला भेटेल. जेवढं फॅमिलीला मिस करू तेवढं बबल्याला सुद्धा आम्ही मिस करू. ना व्लॉग आपला कालचा आणि आणि आजचा दोन्ही पण एकत्रच ह. तो व्लॉग पण आता एंड करतो. चला बाय.